Arre, vale. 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 या देशासाठी आपल्या चळी पाकिस्तानने आपल्यावर आपले अनेक हिंदू धर्माच्या आपल्या लोकांना त्या ठिकाणी त्यांनी किंवा त्यांनी विचारलं तू हिंदू ऐकाने या देशातल्या त्यांना गोळ्या घालून त्यावेळी ते त्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांना मारलं होतं आणि त्याचा प्रतिशोध म्हणून आपल्या या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान आणि जे आपले समोर घडणारे जे शाहीद शहीद शाहीद झाले जे जा जवान होते या जवानांनी त्यांना प्रतिसाद उत्तर देऊन त्या ठिकाणी त्यांना बी त्या पद्धतीने ट्राईक करून त्यांना बी त्याचं प्रतिसाद उत्तर दिला आणि त्या ठिकाणी त्यांना जे अतिरिक्त होते त्यांना गोळ्या घालून मारलं म्हणजे हा आपलं एक तोर अक्षरात लिहिण्यासारखा कालचा रात्र म्हणजे दिवस आला त्याबद्दल ए मेरे असतं भरलो जरा जो शाही होऊन त्यात करो या शाहीसाठी या जवानासाठी आणि या देशाच्या पंतप्रधानांसाठी या सर्वांना आपण सॉल्यूट करून आपल्या देश व्यामी कमी नाही जर पाकिस्तानी आमच्याकडे वाखरे दिलं बसलं तर त्यांना त्या पद्धतीने चोख उत्तर देण्याचे जे कार्य केलं ते न भोताना भविष्यात आहे त्यामुळे चवानी जय शिवराय आणि हे मेरे असतं की लोक राखोण बरोबर जो शाहीद होईल ते याद करू कुर्बानी या ठिकाणी अलीकडे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीर मधल्या बेलगाम या ठिकाणी जे भारताचे पर्यटक त्या ठिकाणी गेले होते त्यांच्यावर पाकिस्तान येथील अतिरेक्यांनी त्यांच्यावर त्या ठिकाणी गोळ्या घालून त्या ठिकाणी पर्यटकांना ठार मारण्याचा प्रयत्न केला सातत्यानं पाकिस्तान हे भारतावर मोठ्या प्रमाणामध्ये गोळ्या घालण्याचं काम या ठिकाणी करत आहे तर आपल्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब गृहमंत्री माननीय अमित शहा तथा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार समितीचे अजित डोवल साहेब यांनी एकत्र येऊन भविष्यामध्ये जो आपला हल्ला केला आपल्या पर्यटकावर या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी चून चून के मारण्यासाठी या ठिकाणी सन्माननीय प्रधानमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुरक्षा समितीचे सल्लागार सन्मान आजीजी टोवर साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सिंधूरी ॲक्शन म्हणून आपण त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये काल संध्याकाळी साडेबारा वाजता त्या ठिकाणी आपण आपल्या सैन्याने त्या ठिकाणी जाऊन नऊ ठिकाणी जे दहशतवादीचे अड्डे जे होते ज्या कुरापती या ठिकाणी होता होते सव्वीस अकराचा हल्ला असेल त्यासाठी आपण केलेला हल्ला असेल या हल्ल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी प्रतिकार करण्यासाठी सन्मान्य नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी नड्डासाहेब संरक्षण मंत्री सन्मान्य राजनाथ सिंह आणि सुल्ला राष्ट्रीय सल्लागार समितीचे प्रमुख सन्मान्य अजित डोहर साहेब सर्वांच्या खाली आपल्या भारत देशाचं आपलं रक्षण करणारे आपल्या जवानांनी त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे नऊ आठ्य उद्ध्वस्त केले म्हणून आज आपण आपल्या वैराग शहरामध्ये सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी बिज उत्सव आपण साजरा या ठिकाणी करत आहोत एवढंच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चावघात एक भारताने आपल्या देशाने आणि पंतप्रधानाच्या माध्यमातून नऊ ठिकाणी जे दहशतवादी लपून बसलेले किंवा तिथून कटकरत्तन कट करून जगाला देशाला आपल्या त्रास देण्यासाठी तिथून कटकरत्तन करणाऱ्या नऊ वाटेवर भारतीय आपल्या जवानांनी एका शस्त्र अस्त्र टाकून आणि त्या त्यांचा जो मूळ ठिकाण होता ते उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे या तोयबाई अशा बरेच अधिक दहशतवादी आहेत त्यांच्या संघटना तिथं चालतात आणि तिथून ते बॉम्ब वगैरे बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालतं अशा अशा या दहशतवादी आणि बॉम्ब तयार करणाऱ्या संघटनेला पाकिस्तान सहाय्य करत होतं दहशतवादीला आपण त्यांना घुसून मारलं आणि ह्याच्या पुढेही आपण घुसून मारणार आहे जो पैलगावमध्ये जो आपल्या जो धर्म विचारून किंवा हित करून आपल्याला गोळ्या झाडल्या गेल्या आपल्या भारतीयांना तिथं मारलं गेलं आपण कुठल्याही शांततेची भूमिका असताना आपल्या देशाची आपल्याला दिवस त्याचं काम या पाकिस्तानच्या माध्यमातून या दहशतवादीच्या माध्यमातून केलं जातंय त्याला प्रत्युत्तर म्हणून काल रात्री झालेल्या एक दहशतवादीवर हल्ला हा सगळ्यात मोठा आपल्याला भारताचं यश आहे आणि यातून आपण आनंद उत्सव साजरा करत आहे आणि असंच थोडे थोडं उत्तर पाकिस्तानला आपण त्याचं काम करत आहे